महाराष्ट्र का ये लड़का भारत के शूटिंग का आज और आने वाला कल स्वप्नील कुसाळे दिला गया है भारत को पेरिस दो हज़ार चौबीस में।
आके ज़मीं पे दे के जाए आसमां। शाबाशियां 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 शाबाशियां।
भारत माता की, भारत माता की. ऑलम्पिक वीर स्वप्नील कुसाळे यांचा, ऑलम्पिक वीर स्वप्नील कुसाळे यांचा. या ऑलिम्पिक विजेत्याबद्दल मी तमाम आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीनं पालकमंत्री या निमित्ताने मी स्वप्नील तुझं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळावं अशी अपेक्षा या निमित्ताने करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या विभागीय जे क्रीडा संकुल आहे त्याला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यावं असा आपण ठराव केलेला आहे. शासनानं तो नुकताच मंजूर केलेला आहे आणि जवळजवळ तीस कोटी रुपये या कामाला देण्याचा मान्य केलेला आहे. मी स्वप्नील कुसाळे, तेजस्विनी सावंत इथं उपस्थित आहे, त्या सगळ्यांनी मला विनंती करेन की आता ऑलिम्पिक लेवलचं इथं शूटिंग रेंज करण्यासाठी तुम्ही सहकार्य करावं. सर्व सुविधा हे महायुतीचं सरकार आपल्याला उपलब्ध करून दिले असा विश्वास आणि वचन मी या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळेचं अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबियांचं अभिनंदन करतो. त्यांच्या आई या कांबळवाडी गावच्या लोकप्रिय सरपंच आहेत, त्यांच्या गावाच्या विकासासाठी पालकमंत्री म्हणून मी एक कोटी रुपये त्यांच्या कुठल्याही विकास कामासाठी देण्याचं वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाबाशियां शाबाशियां.